प्रथमता जे आता जळगाव लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडलेली आहे निकाल लागलेला आहे मतदारांनी त्यांच्या पद्धतीने कौल दिलेला आहे आणि मला सांगायला आनंद वाटेल की महाविकास आघाडीने अतिशय उत्कृष्ट असा कल दिलेला आहे आणि मी या सबंध लोकसभा मतदारसंघातील म्हणजे पाचोरा बडगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व बांधवांना भगिनींना सर्व मतदारांना मी मनापासून मी आभार आभारी आहे आभार की आपण सगळ्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि इतक्या चांगलं मतदान आपण करणदादांना मिळवून दिलं याबद्दल मी सगळ्यांचे सर्वात आधी मी आभार मानते कारण की बरेच दिवस आमचा उमेदवार फायनल नव्हता फार उशिरा आम्ही तयारीला सुरुवात केली तरी देखील आमची महाविकास आघाडी इतकी स्ट्रॉंग होती की आमच्या महाविकास आघाडीतील प्रत्येक घटकाने अगदी पहिल्या दिवसापासून मनापासून ग्राउंडवर उतरलेले होते आणि मनापासून सगळ्यांनी काम केलं आणि त्याच त्याचा जो काही रिझल्ट होता तो सगळ्यांना दिसलेला आहे आणि खरोखर आम्ही फक्त महाविकास आघाडी म्हणून सर्व कार्यकर्ते फक्त आम्ही उतरलेलो होतो आणि समोर सर्व दिग्गज होते सर्व पक्षाचे त्यामध्ये आमदार असतील माजी आमदार असतील अजून एवढे सगळे दिग्गज होते पंचायत समितीचे सदस्य होते जिल्हा परिषद सदस्य होते नगरसेवक होते नगराध्यक्ष होते आमच्याकडे असे मोठे कोणतेही पदाधिकारी नसताना सुद्धा आम्ही अतिशय चांगली अशी फाईट दिलेली आहे आणि आम्ही महाविकास आघाडीकडून ऐंशी हजार मतांच मत आम्ही मिळवून दिलेली आहेत आणि समोरून तीन तीन दिग्गज असताना सुद्धा फक्त शहाण्णव हजार म्हणजे सोळा हजाराचा लीड जास्त दिला गेलेला आहे आणि त्याचं आम्ही मनापासून महाविकास आघाडीच्या माध्यमातून स्वागत करतो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तीन मंत्री वगैरे हे सगळे एका साइडला असताना सुद्धा आम्ही फक्त एकच की शिवसेना ही भक्कमपणे उद्धव साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे आणि काँग्रेस देखील राहुल रा, गांधीजींच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहे हे चित्र आपल्या सगळ्यांना दिसलंय मी तर म्हणते हे जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर हे संबंध महाराष्ट्रात हे चित्र आपल्याला दिसलेलं आहे त्यामुळे महाविकास आघाडीला नक्कीच येणाऱ्या इलेक्शनला चांगले दिवस असतील असा आत्मविश्वास या सगळ्या याच्यातून वाटतोय आपण जर बघितलं दोन हजार चौदा ला चा काय लीड होता दोन हजार एकोणीस चा काय लीड होता पंचाहत्तर हजार लीड होता आणि यावेळी तो सोळा हजारावर आणलाय त्यामुळे जर कोणी आज आ, काहीही म्हणत असेल तरी सुद्धा आम्ही जे काही ग्राउंड लेवलला फिरतो आहोत आणि जो मतदारांमध्ये जो राग होता शेतकऱ्यांमध्ये जो संताप होता तो आ, या मतदानाच्या माध्यमातून दिसून आलेला आहे तर माझी आमदार असतील आत्ताचे आमदार असतील त्यांच्या देखील गावामध्ये दे, मताधिक्य हे आपण सगळ्यांनी बघून घ्यायचं आहे ही खूप मोठी गोष्ट आहे हे <laughs> <laughs> स्पष्ट स्पष्टच बोलते मी <laughs> पण हा जो विषय आहे हा अतिशय विचार करण्यासारखा विषय आहे की हा माझ्या प्रत्येक माणसाला असं वाटत असतं की माझं गाव हे पुढे असलं पाहिजे प्रत्येक माणसाला वाटत असतं की माझं बूथ पुढे असलं पाहिजे त्यामुळे हा विचार करण्यासारखा विषय आहे प्रत्येकाने आत्मपरीक्षण करायचंय मी देखील काही ठिकाणी कमी पडलेली असेल तर मी सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे या निकाल असा लागलेला आहे